पुण्यातील Jadhavar Group Of Institutes आणि Jadhavar law कॉलेजतर्फे राष्ट्रीय परिसंवाद कायदा आणि करिअरच्या संधी 2025 या भव्य कार्यक्रमाचे आयोजन नर्हे येथील डॉक्टर सुधाकरराव Jadhavar एज्युकेशनल कॅम्पस येथे करण्यात आले होते. या परिसंवादाच्या समारोप प्रसंगी पुणे जिल्हा आणि सत्र न्यायाधीश M.K. Mahajan, advocate Harshad Nimbalkar, CA Jadhav, Mohan Kshirsagar आणि MH Hirani, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य Dr. Sudhakar Jadhavar, उपाध्यक्ष ॲडव्होकेट Shardul Jadhavar उपस्थित होते. लीगल एड सेंटरचे उद्घाटन देखील यावेळी करण्यात आले. कायदा हा केवळ उपजीविकेचा मार्ग नसून समाजसेवेचे एक प्रभावी माध्यम आहे. वकिली ही एक पवित्र व्यावसायिकता आहे. सामान्य माणसाचा न्यायव्यवस्थेवरील आणि वकिलांवरील विश्वास हा न्यायदानाच्या प्रक्रियेचा पाया आहे. महाराष्ट्रातील न्यायव्यवस्था ही समाजसेवेचे समाधान देणारी आहे. विशेषतः महिलांच्या न्यायासाठी आणि त्यांच्या सुरक्षेसाठी ती एक मजबूत आधारस्तंभ ठरली आहे, असे मत व्यक्त करून पुणे जिल्हा आणि सत्र न्यायाधीश M.K. Mahajan पुढे म्हणाले, सार्वजनिक अभियोक्ता यांचे कार्य हे न्यायक्षेत्रातील सर्वात कठीण कामांपैकी एक आहे. न्यायालयात उपलब्ध असलेल्या मर्यादित सुविधा, साधनसामग्री आणि वेळेच्या बंधनामध्ये राहून ते न्याय प्रक्रिया पार पाडतात. या सर्व अडचणींनंतरही ते पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असतात, असेही ते म्हणाले.
The advocacy is a noble profession. Just like the doctors, there is a faith of a common person upon the advocates. असं म्हटलं जातं, आपल्याकडे नेहमी गमतीनं म्हटलं जातं की कोणीही शहाण्याने हॉस्पिटलची किंवा कोर्टाची पायरी चढू नये, परंतु असं होत नाही. आपल्याला लहानपणापासून, जन्मापासून ते मृत्यूपर्यंत हॉस्पिटलची पायरी चढावीच लागते आणि आपल्या कायदेशीर हक्कांसाठी, आपल्या कायदेशीर मागण्यांसाठी आपल्याला कोर्टाची पायरी चढावीच लागते. त्यामुळे माझं आत्ता आपण न्यू लॉचे, न्यू 5 इयर law कोर्सचे फर्स्ट इयरचे विद्यार्थी आहात, ओल्ड 3 इयर्स law कोर्सचे फर्स्ट इयरचे विद्यार्थी आहात. त्या अनुषंगाने आपल्याला सांगायचं आहे की it is not only a profession for earning the livelihood, it is not a earning source only, but it is a profession which allow you to serve the society. तुम्ही सोसायटीसाठी, तळागाळातल्या लोकांसाठी त्यांचे अधिकार प्राप्त करून देण्यासाठी, त्यांची कायदेशीर लढाई त्यांना लढाईतून त्यांचा न्याय मिळवून देण्यासाठी लढत असतात आणि म्हणून it's a noble profession of all the advocates. ठीक आहे की काही ठिकाणी कोर्टात जाताना आपण पाहतो की वकील लोक येतात, पक्षकारांच्या मागे लागतात की मला फीस द्या, मला फीस द्या, मला फीस द्या. It is not a problem of the profession. It is not a problem of the institution. Just like the saturation in every field, there is a saturation in the law field also. Looking to the pendencies and looking to the strength of the advocate, there is always a disproportionality, and therefore sometimes it happens. But being a lawyer from 1988, I will say that don't afraid from this situation. This situation is not a permanent situation. You have to struggle only for 2, 3 years, 5 years, or mostly 7 years. After 7 years, you will be in position to earn a reasonable amounts for yourself, for your family members and your future generation. Our colleagues are at the dais in front of me. Number of advocates who are doing the advocacy and doing the social work in NGOs are present before me. They are the examples for showing that despite the struggle, they are now successful. There are number of opportunities nowadays in a legal field.
@Shardul Jadhavar म्हणाले, कोणत्याही वकिलाला सरकारी वकील व्हावे असे वाटत नाही. त्यामुळे सरकारी वकील बनवण्याचे पहिले सेंटर Jadhavar law कॉलेजमध्ये उभारण्यात आले आहे. ज्या लोकांकडे पैसे नाहीत त्या लोकांसाठी न्यायदेवता हे सरकारी वकील असतात. म्हणूनच चांगल्या दर्जाचे सरकारी वकील तयार झाले पाहिजेत, असेही त्यांनी नमूद केले.
चांगल्या दर्जाचे सरकारी वकील तयार झाले पाहिजेत अशा पद्धतीचा विचार आपण करून कॉलेज चालू व्हायच्या आधी अशा पद्धतीच्या कोर्सेसचं उद्घाटन आपण त्या ठिकाणी मागच्या महिन्यामध्ये आपण त्याच्यात ते केलेलं होतं. आज साहेबांना मला एकच गोष्ट या ठिकाणी सांगायची की सर, मागच्या 2 दिवसामध्ये या सगळ्या लोकांना अनेक विविध विषयांवरती चर्चा या लोकांसमोर त्याच्यामध्ये झाली. मग ते ह्युमन राईट्सच्या रिलेटेड असेल, त्याच्यानंतर मग मीडिया आणि law च्या रिलेटेड असेल, त्याच्यानंतर मग कॉर्पोरेट law च्या रिलेटेड असेल, फॅमिली law असेल, क्राईम असेल, सिव्हिल असेल, लेबर law असेल, मीडिया law असेल, पब्लिक प्रॉसिक्युशन असेल, मेडिकल ज्युरिस्प्रुडन्स असेल, नर्सिंग law असेल, ह्युमन राईट असेल, लिगल ड्राफ्टिंग असेल, या सगळ्या विषयांवरती त्या ठिकाणी मार्गदर्शन झालं. परंतु हे मार्गदर्शन करत असताना सगळ्यात पहिलं जर आम्ही काय सांगितलेलं असेल ते म्हणजे जे आपल्या संस्थेचं ब्रीद वाक्य आहे ते म्हणजे की बल, बुद्धी आणि सद्विचारासाठी शिक्षण, education for strength, intellect and wisdom. आज आमचे विद्यार्थी ज्या वेळेस वकील होतील ते वकील होत असताना जरूर यांनी पैसे कमावेत, जरूर यांची पर स्टँडिंग 1-1 कोटी रुपये तुम्हाला मिळावे, त्याच्यासाठी आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला त्या ठिकाणी इथिक्स कुठंतरी सांभाळले पाहिजे. या विद्यार्थ्यांना इथिक्स समजत असताना फक्त आपण पैशासाठी काम करायचं नाही. अनेक वकील आपण फुटताना पाहतो, अनेक वकील पैशासाठी त्या ठिकाणी बाजू कमी मांडताना आपण पाहतो, अनेक वकील आपण त्या ठिकाणी कोर्टामध्ये जर एखाद्या पुढच्या पार्टीकडनं जर पैसे मिळणार असतील, ती पुढची पार्टी जर मोठी असेल तर मिळत असताना त्यांना सांगितलं जातं की बाबा तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ नका, थोडं शांत बसा, तारीख मागा, आज येऊ नका. अशा पद्धतीच्या कोणत्याही गोष्टीला आपण सामोरं न जाता आपला जो क्लायंट आहे हा क्लायंट जो आपला त्या ठिकाणी मग तो तुमचा आरोपी असेल, फिर्यादी असेल, ज्याच्याही तुम्ही बाजूने त्या ठिकाणी असाल त्या लोकांना तुम्ही न्याय देण्याचं काम हे त्या ठिकाणी तुम्ही केलं पाहिजे. आणि म्हणून आज ज्या वेळेसला ह्या कॉलेजचा पहिला दिवस हा 25 सप्टेंबरला चालू झाला, आज हे कॉलेज चालू होऊन आजचा दिवस जर आपण धरला तर 15 दिवस होत आहेत. या 15 दिवसामध्ये पहिले जर 2 दिवस आपण जर त्या ठिकाणी पाहिले तर याच्यामध्ये अत्यंत मोठी लोक तुमच्या समोर आणण्याचं काम आपण त्याच्यामध्ये केलं, जेणेकरून तुम्हाला आता समजलं पाहिजे की law मध्ये काय काय ऍस्पेक्ट्स आहेत. आज सर आमची काय परिस्थिती आहे, मी बजाज फायनान्सचा ऍप मगाशी चेक करत होतो. बजाज फायनान्सच्या ऍप मध्ये मला एकमेव बजाज फायनान्स असा ऍप दिसला की त्याच्यामध्ये lawyer साठी कर्ज आहे, 30 लाख रुपये कर्ज फक्त सेपरेट कॉलम बजाज फायनान्स मध्ये lawyer साठी असलेला दिसला. मी देखील एक स्वतः पतपेढी चालवतो, त्या पतपेढीचा आमचे वडील फाउंडर आहे आणि मी त्याचा अध्यक्ष आहे. परंतु कुठल्याही बँकेमध्ये, म्हणजे कोऑपरेटिव्ह बँक असू द्या, नॅशनलाइज बँक असू द्या, निंबाळकर साहेब आपण वकिलांना आपल्याला कुणी पण कर्ज त्या ठिकाणी देत नाही. ही आमची आज परिस्थिती झाली. आजचे जर वकील आपण जर पाहिले तर एक वेळ म्हणजे आता हे बोलायला पाहिजे का नाही बोलायला पाहिजे मला माहित नाही, परंतु एक वेळ जर आपण कुठल्याही कोर्टामध्ये जर गेला तर अक्षरशः ते वकील आपल्याला मागं आपल्या पळताना फिरताना दिसतात की काय तुमचं काम आहे, हे करायचे का ते करायचे का, एवढ्यात करून देतो तेवढ्यात करून देतो. दुसरा काळा कोट त्यांना भेटला की मग ही लोक त्याच्यामध्ये त्याचा पिछा सोडतात. ही आजची जी परिस्थिती आहे ही परिस्थिती बदलवली पाहिजे. ही जी परिस्थिती समाजामध्ये बदलण्याचं काम हे प्रत्येक वकिलाने आपण केलं पाहिजे. आपली डिग्निटी, आपलं डेकोरम हे मेंटेन करण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये आहे. आणि आज एकमेव जर सरकारी संस्था जर कोणती असेल ज्याच्यावरती लोक बोट उचलत नाही मग इलेक्शन कमिशन असेल, बोट उचललं जातं, सीबीआय असेल, बोट उचललं जात आहे, ईडी असेल, बोट उचललं जात आहे, पोलीस असतील, बोट उचललं जात आहे, सरकारी अधिकारी असतील, बोट उचललं जात आहे. एकमेव फक्त ज्युडिशरी ही अशी आहे ज्याच्यावरती अद्याप देखील लोक त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचे किंवा इतर कोणते आरोप उघड उघड लोकांच्या तोंडावरती या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये बोलत नाही.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.